Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Basic concept in geometry हा तुमचा मॅथ्स टूचा पा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे आणि त्याचा practice set one point one आपण हा स्टार्ट केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चनमधले जे पॉईंट्स आहेत ते फटाफट लिहून घेऊया. थर्ड क्वेश्चन आहे आपला डिस्टन्स बिटवीन जे थ्री पॉईंट्स आहेत ते काय दिलेले आहे ते आपण फटाफट लिहून घेऊया. जो पहिला पॉईंट आहे तो काय दिलेला आहे? Distance between A B is equal to sixteen. त्यानंतर सेकंड पॉईंट काय दिसतोय तुम्हाला? Distance between C and A is equal to nine. And third point तुम्हाला काय दिसतोय? Distance between B and C is equal to seven. ठीक आहे. याच्यानंतर याच्यानुसार आपण काय करतो, एक डायग्राम ड्रॉ करत असतो. डायग्राम ड्रॉ करूया. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? सिक्स्टीन. सिक्स्टीनचे पॉईंट्स काय आहे? ए आणि बी आपण दाखवून घेऊया. म्हणजे टोटल डिस्टन्स किती झालं तुमचं? सिक्स्टीन. त्यानंतर आपण काय करत असतो, ह्या दोघांची ॲडिशन करत असतो. लगेच आपल्याला कळतं की हे कोलिनियर आहे की नाही. नाईन प्लस सेवन किती येतं? सिक्स्टीन. म्हणजे लगेच आपल्याला प्रूव्ह होतं these are the collinear points. म्हणजे पुढं टेन्शनच नाही आहे. So C A C A म्हणून आपल्याला हे नाईन आहे ना, म्हणून आपण थोडं जास्त दाखवूया. हा नाईन झाला आणि तुमचं बी सी सेवन झालं. Nine plus seven is equal to sixteen. These two three points are the collinear point. ठीक आहे. आता आपण काय करणार, तेच equation number one two by equation one and two he may method करूया. मोठं काय आहे तुमचं लिहा, डिस्टन्स ए अँड बी हे मोठं आहे म्हणून याला आपण इक्वेशन नंबर वन देऊया. नंतर या दोघांची ॲडिशन करूया. सेकंड इक्वेशनमध्ये distance between C A plus distance between distance between B C is equal to what? nine plus seven is equal to sixteen. This is equation number two. Therefore, by equation number one and two, we can say that one and two एकत्र करूया. Distance between A and B is equal to distance between C and A plus distance between B and C. येते का बघा, ए बी किती आलं? सिक्स्टीन. सी ए किती आहे? nine. B C seven. nine plus seven is equal to sixteen. Therefore, we can say that point point A C B are collinear points. Collinear points. आणि कोण कोणाच्या मध्यभागी आहे तो पण लिहू शकतो. Therefore A C B, A C B किंवा आपण काय म्हणू शकतो अजून, B C A, B C A कोण कोणाच्या मध्यभागी आहे? Betweenness point C is between A and B or point C is between B and A. So अशा पद्धतीने सिम्पल एक्झाम्पल होतं. हे पण सॉल्व्ह केलं. फक्त मोठ्याला इक्वेशन नंबर वन, छोट्या दोन्हींच्या ॲडिशनला equation number two by one and two, दोघं एकत्र आणायचे. ॲडिशन सेम आली तर कोलिनियर, ॲडिशन सेम नाही आली तर नॉन कोलिनियर पॉईंट. एवढं सोपं एक्झाम्पल आहे. जमेल सगळ्यांना?
जमणार असेल तर कमेंट सेक्शनमध्ये येस टाका आणि थंब पण टाका. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. स्टुडंट, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे फोर्थ नंबरचा क्वेश्चन. चला पटापट सॉल्व्ह करूया याच मेथडने. आपण फटाफट हे जे पॉईंट्स आहे या पॉईंटमधलं जे डिस्टन्स आहे ते लिहून घेऊया. तर काय दिसतंय तुम्हाला फोर्थ क्वेश्चनमध्ये? Distance between L M, L आणि एम हे पॉईंट आहे, त्याच्यामधलं डिस्टन्स काय दिसतंय? इलेवन दिलेलं आहे. त्यानंतर distance between M and N किती दिलेलं आहे? ट्वेल्व दिलेलं आहे. आणि पुढचा पॉईंट आहे distance between N and L is equal to eight दिलेला आहे. नेहमीप्रमाणे काय करायचं, ही स्टेप करून घ्यायची म्हणजे तुम्हाला सोम समजायला सोपं जाणार आहे. सगळ्यात मोठं डिस्टन्स काय आहे? ट्वेल्व. मग त्याचे पॉईंट काय आहे? एम एन. इथे एम दाखवा आणि इथे तुमचा एन दाखवा. किती डिस्टन्स आहे दोघांचं? ट्वेल्व लिहून घ्या. ठीक आहे, आता बाकीच्या उरलेल्यांचे ॲडिशन करून बघा. इलेवन प्लस एट किती आला पाहिजे? नाईन्टीन आला पाहिजे. पण तसं येतंय का नाही? ही डे आपलं बेरीज जी आहे ती बारा येते, म्हणजे लगेचच कळतं की these points are non collinear point. तरी पण आपण दाखवूया. Therefore L M, L M तुमचे एल एम आहे ना, सो इथे आपण एल दाखवूया. हे इलेवन डिस्टन्स आहे, नंतर एन एल एट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय करूया, तेच आपल्या नेहमीप्रमाणे इक्वेशन नंबर वन टू लिहून घेऊया. देअरफॉर डिस्टन्स बिटवीन, मोठं कुठलं आहे तुमचं ते लिहूया. Distance between M and N is equal to twelve. This is equation number one. या दोघांची ॲडिशन करूया सेकंड इक्वेशनमध्ये. L M plus distance between N L is equal to what? Eleven plus eight हां is equal to किती आले? नाईन्टीन. याला इक्वेशन नंबर टू नाव देऊया. मग तुमच्या लक्षात येईल की दोघं यांची ॲडिशन सेम येत नाहीये. मग आपण therefore distance between M N म्हणू शकतो आपण त्याला, कारण काय is not equal to, this is the reason, हे आहे त्याला reason. So distance between L and M, distance between N and L is not equal to distance between M and N, यांच्याबरोबर येत नाही. आपण पाहिजे तर बघूया, हे ट्वेल्व आहे is not equal to eleven plus eight. ठीक आहे, मग याच्यावरून आपण म्हणू शकतो that is point, कुठले point? M L N, M L N are not collinear points. Collinear points नाही आहेत, कोलिनियर पॉइंट्स. ओके, not महत्वाचं आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने फोर्थ क्वेश्चन पण बघितला. Let's see the next question. So next fifth नंबरचा क्वेश्चन बघूया फटाफट. चला, डिस्टन्स लिहून घेऊया नेहमीप्रमाणे. किती आहे दिसतंय तुमच्या समोर आहे, that is X Y. X Y जे डिस्टन्स आहे ते फिफ्टीन आहे. त्यानंतर तुमचं वाय झेड, वाय झेड जे डिस्टन्स आहे ते सेवन आहे आणि पुढे एक्स झेड, एक्स झेड जे डिस्टन्स आहे ते एट आहे. नेहमीप्रमाणे फिगर ड्रॉ करूया फटाफट.
सगळ्यात मोठं डिस्टन्स काय आहे? फिफ्टीन, म्हणून याला पॉईंट देऊया एक्स आणि वाय. सोपी ट्रिक सांगितली तुम्हाला मी. ही ट्रिक तुम्ही जर फॉलो केली तर तुम्हाला कोलिनियर नॉन कोलिनियर पॉईंट काढणं खूप सोपं जाणार आहे. ठीक आहे, ही ट्रिक सगळ्यांनी लक्षात ठेवायची. आता बघा याची आणि याची ॲडिशन येते का? फिफ्टीन येते, म्हणजे लगेच कळतं की seven plus eight is equal to fifteen, म्हणजे हे कोलिनियर पॉईंट्स आहे. ठीक आहे, सो एक्स वाय झालं. मग Y Z, Y Z seven आहे ना, इथे झेड नाव देऊया सेवन आणि एक्स झेड तुमचं एट. ठीक आहे, मग आता इक्वेशन नंबर वन टू ते नेहमीप्रमाणे करूया. मोठं जे आहे त्याला इक्वेशन नंबर वन नाव देऊया. X Y is equal to fifteen, this is equation number one. त्या दोघांची ॲडिशनला टू नाव देऊया. Y Z plus distance between X Z is equal X Z is equal to seven plus eight is equal to fifteen, this is equation number two. मग आपण म्हणू शकतो by equation number one and two, that is distance between X Y is equal to distance between distance between Y Z plus distance between X Z. ठीक आहे, याच्याबरोबर आपण म्हणू शकतो. ठीक आहे, is equal to, कारण ते कोलिनियर पॉइंट्स आहे. मग एक्स वाय किती आहे? फिफ्टीन. कशाबरोबर आलं ते? सेवन प्लस एट बरोबर आलं. मग आपण म्हणू शकतो that is point X Z Y are collinear points. हे एका सरळ रेषेमध्ये असणारे पॉइंट्स आहे. आणि कोण कोणाच्या मध्यभागी ते पण दाखवू शकतात. एक्स झेड वाय किंवा काय दाखवणार? Y Z X, Y Z X. Out of marks मिळवून देणारे हे प्रश्न आहे. ठीक आहे, let's see the last question. आता लास्ट क्वेश्चन मी तुम्हाला हिंट सगळं सांगणार आहे, फक्त कोलिनियर आहे की नाही ते मात्र तुम्ही मला लिहायचं आहे कॉमेंट सेक्शनमध्ये. तर आपला जो क्वेश्चन नंबर टू थ्री मधला हा शेवटचा सिक्स नंबरचा सब क्वेश्चन आहे तो बघूया. तर आपण पटापट डिस्टन्स लिहून घेऊया. इथे पण distance distance is equal to is equal to is equal to काय दिसते तुम्हाला? डिस्टन्स बिटवीन डी ई काय दिलेलं आहे? फाईव्ह. डी ई दिलेला आहे फाईव्ह. त्यानंतर distance between E F, E F किती दिलेला आहे? एट. त्यानंतर डिस्टन्स बिटवीन डी एफ किती दिलेला आहे? सिक्स. लगेच ड्रॉ करा डायग्रॅम. मोठं काय आहे? एट. पॉईंट काय आहे? ई आणि एफ. हे डिस्टन्स एट दाखवा. येते का बघा यांची addition six plus five eleven येते, म्हणजे लगेच कळतं की कोलिनियर आहे की नाही. ठीक आहे, तर आपण याचे पॉईंट्स देऊया डी ई, हां डी ई, सो इथे डी देऊया, फाय आला आणि डी एफ तुमचा सिक्स आलेला आहे. परत तुम्ही काय करणार, इक्वेशन नंबर जे मोठं इक्वेशन आहे मी तुम्हाला सांगते, तुम्ही त्या पद्धतीने स्टेप्स करा. जे मोठं आहे, मोठं काय आहे तुमचं डिस्टन्स बिटवीन ई आणि एफ, याला काय करा तुम्ही इक्वेशन नंबर वन नाव द्या. या दोघांच्या ॲडिशनला इक्वेशन नंबर टू नाव द्या. हां, या दोघांची जी ॲडिशन आहे तिला आपण काय करणार आहोत, टू नाव देणार आहोत. म्हणजे किती येईल? Five plus six is equal to eleven. हे झालं इक्वेशन नंबर टू. मग by equation number one and two दोघं इक्वल आले का? नाही. पुढची स्टेप तुम्ही लिहा, त्याच्यानंतर ते संख्या लिहा आणि मग ते लिहा तुम्ही कोलिनियर आहे की नाही. एवढं तर तुम्ही लिहू शकतात. आता एवढे आपण फाईव्ह एक्झाम्पल सॉल्व्ह केले तर हे लास्टचं तर तुम्हाला येणारच आहे. हे तीन स्टेप लिहा मला कॉमेंट सेक्शनमध्ये. सो अशा पद्धतीने आज आपण प्रॅक्टिस सेट तुमचा वन पॉईंट वनमधले आत्तापर्यंत क्वेश्चन नंबर तुमचे थ्री क्वेश्चन इथे कव्हर केलेले आहे. सो स्टुडंट, आपण घेणार आहोत क्वेश्चन नंबर फोर की जो खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी. काय दिसतोय तुम्हाला question number four? On a number line point A B C are such that. हां, एक नंबर लाईन आहे, त्याच्यावरती पॉईंट ए बी सी हे अशा पद्धतीने आहे की distance between A C ten दिलेला आहे, डिस्टन्स बिटवीन सी बी हे आठ दिलेलं आहे. Find distance between A B considering all possibilities. काय काय पॉसिबिलिटीज असू शकतात आणि कोण कोणाच्या मध्यभागी येणार आहे ते आपण काढणार आहोत. आता तुम्हाला एक्झाम्पल तर समोर तुमच्या आहेतच. मग आपण त्यांनी काय काय गिवन दिलेलं ते पहिले लिहून घेऊया. तर पहिलं जे गिवन दिले आहे distance between A and C, A आणि सीचं जे डिस्टन्स आहे ते दिलेलं आहे तुम्हाला टेन. त्यानंतर दुसरं एक पॉसिबिलिटी दिलेली आहे distance between C B, C आणि बी मधलं डिस्टन्स आहे ते एट दिलेलं आहे आणि तुम्हाला डिस्टन्स बिटवीन ए आणि बी मधलं जे डिस्टन्स आहे ते काढायला सांगितलेलं आहे. मग आपल्या एक लक्षात येईल की इथे ए बी सी हे तीन पॉईंट आहे, कारण इथे ए आहे, बी आहे, सी आहे. मग आपण जर अशा पद्धतीने एक फिगर ड्रॉ केली, पहिली पॉसिबिलिटी, हां, आणि याच्यामध्ये तुम्हाला डिस्टन्स ए आणि बी मधलं डिस्टन्स विचारलं आहे ना, मग काय असू, समजा आपण सी पॉईंटला मध्ये घेतलं, ओके, आपण काय करूया, पहिले सी पॉईंटला मध्यभागी घेऊया आणि ए आणि बी अशा पद्धतीने काढूया. मग आता ए आणि बी मधलंच डिस्टन्स आपल्याला काढायला लावलेलं त्यांनी. ए सी किती दिलेलं आहे तुम्हाला, हे ए सी टेन डिस्टन्स दिलेलं आहे. त्यानंतर तुमचं सी बी किती दिलेलं आहे, एट दिलेलं आहे. आणि मग ए आणि बी मधलं डिस्टन्स किती येणार आहे, तुम्ही तोंडी सांगू शकता ten plus eight is equal to eighteen हे डिस्टन्स असणार आहे. पण हे आपल्याला डायरेक्ट अशा पद्धतीने नाही लिहायचं, तर आपल्याला व्यवस्थित प्रॉपरली मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजनुसार व्यवस्थित जायचं आहे. ठीक आहे, म्हणजे जेव्हा सी पॉईंट मध्यभागी असेल तो मग पहिली पॉसिबिलिटी काय येईल, when C point is between, हां आपण अशा पद्धतीने लिहूया, between point A and B, point A and B, अशा पद्धतीने पहिली पॉसिबिलिटी लिहूया. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, आपण A dash C dash B म्हणू शकतो किंवा B dash C dash A म्हणू शकतो. अशी सिच्युएशन असेल तर सगळ्यांना माहिती आहे, अशी सिच्युएशन असेल तर आपण काय करत असतो, जे मोठं डिस्टन्स आहे ते कसं काढणार आहे, so distance between A C plus distance between C B is equal to distance between A B. हे तुमचं येणार आहे पहिली सिच्युएशन. मग ए सी मधलं डिस्टन्स किती आहे? टेन. ड सी बी मधलं डिस्टन्स किती आहे? एट. Is equal to किती येणार आहे? एटीन. ठीक आहे. So this is the first possibility. And मग डिस्टन्स बिटवीन इथे तुमचं ए बी किती येणार आहे? ए बी हे डिस्टन्स आहे एटीन. मग पहिल्या केसमध्ये तुमचं हे डिस्टन्स बिटवीन ए बी हे एवढं आलेले आहे. आता आपण बघूया सेकंड पॉसिबिलिटी. हां, सेकंड काय पॉसिबिलिटी आहे? सेकंड आपण बघूया की ज्यावेळेस आता आपण काय करूया, एक इथे सी घेतला ना आपण, बी मध्यभागी घेऊन बघूया. बी जर मध्यभागी घेतला तर काय होतंय बघा. मग आपण हे करण्यासाठी तुम्ही ही फिगर ड्रॉ करा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. एक अशी फिगर ड्रॉ केली, त्याच्यामध्ये आपण बी सेंटरला घेतला. बी जर सेंटरला घेतला तर तुमचा इथे आपण ए बी घेतला आणि इकडं सी घेतला, तर ए आणि बीचं डिस्टन्स किती आहे तुमचं? ए बी डिस्टन्स तुम्हाला दिलेलं आहे एटीन दिलेलं आहे. किती दिलेलं आहे? ए बी एटीन दिलेलं आहे. आणि बी सी आणि पुढे आपल्याला बी सी, जे बी सी डिस्टन्स आहे ते किती दिलेलं आहे? एट दिलेलं आहे. हे एट दिलेलं आहे. मग आपल्याला परत इथे काय मिळू शकतं? ए सी, ए सी डिस्टन्स मिळू शकतं. किती? एटीन प्लस एट केल्यानंतर किती येणार आहे तुमचं? ट्वेंटी सिक्स हे येणार आहे. सो स्टुडंट, आपण आता सेकंड सिच्युएशन घेणार आहोत की ज्यावेळेमध्ये आपण काय करूया, बीला मध्यभागी आणूया. When point B is between is between कोणत्या पॉईंटमध्ये असणार आहे बी? ए आणि सीच्या मध्ये, बिटवीन ए अँड सी. आपण डायग्राम ड्रॉ करूया. डायग्राम जर अशा पद्धतीने आपण ड्रॉ केली तर बी जर आपण इथे मध्यभागी घेतला, मग इकडे तुमचं काय येणार आहे? ए आणि सी येणार आहे. मग आपण जर मेजरमेंट बघितलं, ए आणि सी मधलं डिस्टन्स, ए सी मधलं डिस्टन्स किती दिलं त्यांनी आपल्याला? टेन दिलेलं आहे हे पूर्ण डिस्टन्स. आणि बी सीचं डिस्टन्स किती आहे? हे एट दिलेलं आहे. मग हे आपण इझिली काढू शकतो. ह्या टेनमधून जर एट गेलं तर टू डिस्टन्स तुमचं इथं येणार आहे. म्हणजे बी सुद्धा मध्यभागी हा असू शकतो आणि ए बीचं डिस्टन्स हे आपल्याला टू मिळणार आहे. मग आपण हे कशा पद्धतीने लिहिणार आहोत? मग इथे तुम्ही असं म्हणू शकता की A dash B dash C किंवा C dash B dash A he situation असेल तर काय म्हणू शकतात तुम्ही? That is distance between, मोठं डिस्टन्स आहे A C, distance between A C is equal to distance between A B plus distance between B C यांच्याबरोबर आहे. ठीक आहे. आता हे जे ए सीचं डिस्टन्स आहे किती दिलेलं आहे ते टेन. हां, हे याला बॉक्स करते म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे, टेन दिलेलं आहे. डिस्टन्स बिटवीन ए बी माहिती आहे का तुम्हाला? नाही माहिती. प्लस बी सीचं माहिती आहे का? एट आहे. मग आपण काय करणार, हा इकडे प्लस एट, इकडे येताना मायनस एट करणार. देअरफॉर डिस्टन्स ए बी आपल्याला इथे मिळालं. टेनमधून एट गेला, किती उरला? टू. म्हणजे दोन पॉसिबिलिटीज इथे आपल्याला मिळणार आहे की डिस्टन्स बिटवीन ए बी एक तर टू येणार आहे किंवा डिस्टन्स बिटवीन ए बी हे एटीन येणार आहे. दोन अशा शक्यता इथे आहे. सो अशा पद्धतीने छान छोटंसं उदाहरण होतं. थ्री मार्क्ससाठी एक्झाममध्ये तुम्हाला विचारलं जाईल. तुम्हाला जर अशा पद्धतीने इन्फॉर्मेशन दिली असेल तर पहिले डायग्राम ड्रॉ करून बघा. सी जो पॉईंट आहे तो मध्यभागी घेतला, मग ten plus eight distance A बीचं eighteen आलेलं आहे. फक्त ते आपण ह्या लँग्वेजमध्ये, मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये असं लिहिलेलं आहे. त्यानंतर आपण बी सेंटरला घेऊन बघूया. बी जर जर सेंटरला घेतलं तर डिस्टन्स बिटवीन ए बी जे आहे आपलं ते टू येते. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फोर इथे आपण सॉल्व्ह केलेला आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.